नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. भाजपसोबत शिवसेनेची अनेक वर्षे युती होती आणि ही युती तोडताना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी बंद दाराआड झालेल्या चर्चेचं कारण समोर केलं. ते भाजपपासून वेगळे होऊन आता बरेच वर्ष लोटलेली आहेत. पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. शिवसेना आणि भाजपची जेव्हा युती होती आणि जेव्हा जागा वाटपांबद्दल निर्णय करायचा असे तेव्हा भाजपचे केंद्रीय नेते मातोश्रीच्या दारात जात उद्धव ठाकरे यांच्याबरोबर चर्चा करत, त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न करत, अनेकदा त्यांच्या मिन्नतवाऱ्या करत मातोश्रीच्या दारापर्यंत गेलेला अखेरचा दिग्गज भाजप नेता म्हणजे विद्यमान गृहमंत्री अमित शाह. उद्धव ठाकरेंना आता त्या दिवसांची निश्चितपणे आठवण येत असणार, कारण विधानसभा निवडणुका दोन महिन्यावर आहेत. जागा वाटपाबाबत चर्चा सुरू झालेली आहे, परंतु मविआचा एकही दिग्गज नेता मातोश्रीच्या दारापर्यंत जाताना दिसत नाहीये. इतकंच काय, उद्धव ठाकरे मातोश्रीमध्ये बसून जी विधानं करतात त्या विधानांकडे सुद्धा हे नेते फारसं गांभीर्याने पाहत नाहीत, अशा प्रकारचं चित्र दिसतंय. मविआचे नेते उद्धव ठाकरे यांना फार गांभीर्याने घेत आहेत अशा प्रकारचं चित्र अलीकडे क्वचितच दिसतं. उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या निर्धार मेळाव्यामध्ये अशी मागणी केली होती की मुख्यमंत्रीपदाचा चेहरा विधानसभा निवडणुकीच्या आधी जाहीर करण्यात यावा, परंतु काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी या मागणीला चक्क ठेंगा दाखवला. शरद पवारांनी विधान केलं की मुख्यमंत्री पदाचा चेहरा महत्त्वाचा नाही आहे, महायुतीला सत्तेवरून घालवणं हे आपलं लक्ष असायला हवं. याचा अर्थ उद्धव ठाकरे यांची एक महत्त्वाची मागणी Congress आणि राष्ट्रवादी Congress शरदचंद्र गटाने एकत्र येऊन कलम केली. पृथ्वीराज चव्हाण हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत. उद्धव ठाकरे यांनी केलेली एक मागणी त्यांनी पूर्णपणे खोडून काढली. त्यामुळे आता पृथ्वीराज चव्हाण यांनी जे सूत्र मांडलं आहे मुख्यमंत्री पदाबाबत ते उद्धव ठाकरे खोडून काढण्याच्या प्रयत्नात लागलेले आहेत. चव्हाण असं म्हणाले होते की ज्या पक्षाचे सर्वाधिक आमदार जिंकून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री असेल. उद्धव ठाकरेंना मात्र हे मान्य नाही आहे. ते असं म्हणाले की जेव्हा अशा प्रकारचं सूत्र असतं, ज्या पक्षाचे सर्वाधिक आमदार त्याचा मुख्यमंत्री, तेव्हा एकमेकांचे उमेदवार पाडण्याचा प्रयत्न होतो, म्हणजे आघाडीमध्ये आघाडीमध्ये एकमेकांचे उमेदवार पाडण्याचा प्रयत्न होतो, त्यामुळे हे सूत्र मला अजिबात मान्य नाही आहे. वस्तुस्थिती थोडी वेगळीच आहे. उद्धव ठाकरे यांना माहिती आहे की कितीही बूड आपटलं तरी आपल्या पक्षाचे सर्वाधिक आमदार महाविकास आघाडीमध्ये तरी जिंकून येत नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांना मुख्यमंत्रीपदाचं हे सूत्र जे चव्हाणांनी पुढे केलेलं आहे ते अजिबात मान्य नाही आहे. त्यांच्या पक्षाचे कितीही आमदार जिंकून आले, अगदी कमी आमदार जिंकून आले तरीसुद्धा उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. अर्थात शिवसेना आणि भाजप युती असताना भाजप नेते उद्धव ठाकरे यांना जितकं गांभीर्याने घ्यायचे त्याच्या तुलनेमध्ये महाविकास आघाडीचे नेते उद्धव ठाकरे यांना फार किंमत देताना दिसत नाही आहेत.
महाविकास आघाडीतले दोन्ही पक्ष आपल्याला फार महत्त्व देत नाहीत हे उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आलं आहे. त्यामुळे अखेर हतबलपणे त्यांनी अशी मागणी केली, किमान चार भिंतीच्या आड तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा निश्चित करा. परंतु पुन्हा एकदा या दोन्ही पक्षांनी या मागणीकडे सुद्धा पूर्णपणे दुर्लक्ष केलं. याचा अर्थ एवढाच आहे की उद्धव ठाकरे यांची जी बार्गेनिंग पॉवर होती, वाटाघाटी करण्याची क्षमता, ती क्षमताच या दोन्ही पक्षांनी गेल्या अडीच वर्षामध्ये साफ संपवून टाकलेली आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये झालेला घटनाक्रम जर आपण एकदा नजरेखालून घातला तर आपल्या लक्षात येईल की दोन हजार चोवीसमधली उद्धव ठाकरे यांची हतबलता म्हणजे नेमकं काय आहे. दोन हजार चौदामध्ये ठाकरेंचे युवराज आदित्य ठाकरे यांनी एकतर्फी जाहीर करून टाकलं मिशन एकशे पन्नास. याचा अर्थ शिवसेना आणि भाजप युतीमध्ये शिवसेना एकशे पन्नास जागा लढवणार, याचा अर्थ भाजपपेक्षा जास्त जागा लढवणार. आदित्य ठाकरे यांनी भाजपशी कोणत्याही प्रकारे चर्चा केली नव्हती, ना उद्धव ठाकरे यांनी केली होती. कोणतीही चर्चा न करता आदित्य ठाकरे यांनी मिशन एकशे पन्नास जाहीर करून टाकलं आणि त्याचा परिणाम असा झाला की भाजप आणि शिवसेना युती तुटली. हे दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढले आणि विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर दोन्ही पक्ष पुन्हा एकत्र आले आणि दोघांनी सरकार स्थापन केलं. अर्थात त्याच्यामध्ये काही घडामोडी झाल्या, परंतु तो या व्हिडिओचा विषय नाही आहे. दोन हजार चौदा नंतर हे दोन्ही पक्ष एकत्र आले, त्यांनी सत्ता स्थापन केली, हे महत्त्वाचं. दोन हजार एकोणीसमध्ये पुन्हा एकदा युतीबाबत चर्चा सुरू झाली. दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेची निवडणूक होणार होती. दोन हजार अठरामध्ये भाजपचे नेते अमित शाह हे मातोश्रीमध्ये आले, त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत चर्चा केली. अमित शाह यांचं मातोश्रीमध्ये येणं आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर चर्चा करणं ही केवढी मोठी घटना होती हे लक्षात घ्या. अमित शाह हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते आणि दोन हजार अठरामध्ये ते मातोश्रीवर गेले होते. त्याच्या ठीक एक वर्ष आधी उत्तर प्रदेशच्या विधानसभा निवडणुका होत्या. अमित शाह उत्तर प्रदेशमध्ये ठाण मांडून बसले होते. उत्तर प्रदेशच्या निवडणुकांची संपूर्ण रणनीती अमित शाह यांनी तयार केली होती. दोन हजार सतरामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये उत्तर प्रदेशमध्ये भाजपने खूप मोठा विजय संपादित केला. या विजयाचं संपूर्ण श्रेय अमित शाह यांचं होतं आणि या विजयानंतर योगी आदित्यनाथ हे पहिल्यांदा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री बनले. उत्तर प्रदेश दिग्विजयानंतर पक्षामध्ये अमित शाह यांचं वजन वाढलं होतं. एक राजकीय रणनीतिकार म्हणून देशभरामध्ये त्यांच्या नावाचा Danka वाजत होता. दोन हजार सतरामध्ये उत्तर प्रदेशच्या निवडणुका झाल्या आणि दोन हजार अठरामध्ये अमित शाह मातोश्री निवासस्थानी उद्धव ठाकरे यांना भेटायला गेले. खरं तर त्यांनी उद्धव ठाकरे यांना दिल्लीत बोलवलं पाहिजे होतं. म्हणजे जागा वाटपाच्या चर्चेसाठी उद्धव ठाकरे आज जसे दिल्लीत जातात, तीन तीन दिवस मुक्काम करतात, सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याबरोबर चर्चा करतात, तसं दोन हजार अठरामध्ये सुद्धा होऊ शकलं असतं. परंतु अमित शाह यांनी उद्धव ठाकरे यांना मोठेपणा दिला. तोच मोठेपणा जो भाजप नेते आजवर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना देत आले. ते स्वतः मातोश्रीवर गेले, त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर चर्चा केली आणि याच चर्चेच्या आधारावर उद्धव ठाकरे यांनी नंतर बंद दाराआड झालेल्या चर्चेचे किस्से लोकांना सांगायला सुरुवात केली, ज्या किस्स्याचा वापर त्यांनी भाजपसोबत असलेली युती तोडण्यासाठी केला. दोन हजार चोवीसमध्ये उद्धव ठाकरे यांची जी परिस्थिती आहे त्याला आम्ही हतबलता अशासाठी म्हणतो की दोन हजार चौदाप्रमाणे ना उद्धव ठाकरे मिशन एकशे पन्नास जाहीर करू शकत. जर त्यांनी असा प्रयत्न केला तर कदाचित महाविकास आघाडीमध्ये त्यांचं स्थान शिल्लक राहणार नाही आणि कदाचित महाविकास आघाडी शिल्लक राहणार नाही. ना अमित शाह मातोश्रीवरून त्यांच्यावर चर्चा करतात तशी काही परिस्थिती राहिलेली आहे. उद्धव ठाकरेंना तीन तीन दिवसाचे दिल्ली दौरे करावे लागतात, तिथे सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्याशी चर्चा करावी लागते आणि त्याच्यानंतर Congress च्या दुय्यम आणि तिय्यम नेत्यांसोबत सुद्धा बसावं लागतं, त्यांच्याबरोबर चर्चा करावी लागते. बरं, एवढं करून सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या हाती काही लागत नाही. त्यांना तीन दिवसाच्या दिल्ली दौऱ्यानंतर हात हलवत मुंबईमध्ये परत यावं लागतं, पुन्हा महाराष्ट्रातल्या नेत्यांशी चर्चा करावी लागते. आणि उद्धव ठाकरे यांची हतबलता नेमकी हीच आहे की आता त्यांना Congress च्या नेत्यांना सांगावं लागतं आहे किमान चार भिंती आड तरी मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार निश्चित करा. परंतु Congress वाले तिथेही लक्ष द्यायला तयार नाही आहेत. म्हणजे ना दिल्लीचे नेते ऐकत ना महाराष्ट्राचे नेते ऐकत, अशा प्रकारची उद्धव ठाकरे यांची परिस्थिती आहे. आणि ते वैफल्य त्यांच्या पत्रकार परिषदांमधून, त्यांच्या भाषणांमधून उद्धव ठाकरे वारंवार काढताना दिसतात. दोन हजार एकोणीसपासून उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाची जी पडझड सुरू झालेली आहे ती पडझड इथे संपत नाही. विधानसभा निवडणुकीसाठी आता जागा वाटपाची चर्चा सुरू झालेली आहे आणि या जागा वाटपामध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला शंभर जागासुद्धा मिळणार नाहीत हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. लोकसभा निवडणुकीमध्ये लागलेल्या निकालांचा जर निकष ठरला तर जागा वाटपामध्ये Congress पक्ष हा सगळ्यात मोठा दावेदार ठरणार आहे. परंतु महाविकास आघाडीमध्ये समसमान जागांचं सूत्र ठरलेलं आहे. म्हणजे प्रत्येक पक्षाने शहाण्णव जागा लढवायच्या आणि या शहाण्णव जागापैकी आपल्या छोट्या मित्रपक्षांना आपापल्या कोट्यातून जागा द्यायच्या. म्हणजे ही भानगड निर्माण केली शरद पवारांनी. शरद पवारांनी असं जाहीर केलं होतं की लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या छोट्या पक्षांनी आपल्याला निरपेक्ष पाठिंबा दिलेला आहे विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना त्यांचा वाटा द्यायचा. म्हणजे शहाण्णव जागा ज्या प्रत्येकाच्या वाट्याला येतील त्या वाट्यातल्या काही जागा या छोट्या पक्षांना सुद्धा जाणार आहे. शिवसेनेच्या कोट्यातून डाव्या पक्षांना, Congress च्या कोट्यातून समाजवादी पार्टीला आणि शरद पवारांच्या कोट्यातून शेतकरी कामगार पक्षाला जागा वाटप केलं जाणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या वाट्याला शहाण्णव जागा जरी आल्या तरी प्रत्यक्षात लढायला नव्वद ते ब्याण्णव जागाच मिळतील. म्हणजे आज उद्धव ठाकरे यांची परिस्थिती अशी आहे की मुख्यमंत्रीपदाची आशा बाळगता येत नाही, त्यांच्या शब्दाला किंमत नाही आहे आणि मित्रपक्षांचा कोणी नेता उठतो आणि उद्धव ठाकरे यांना टपली मारून जातो, अशा प्रकारची परिस्थिती आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांनी गेल्या पाच वर्षामध्ये मुख्यमंत्री पद मिळवलं अडीच वर्षाचं, ही एकमेव जमेची बाजू त्यांच्यासाठी आहे. बाकी त्यांनी सगळ्याच गोष्टी गमावल्या आहेत. त्यांनी विचारधारा गमावली, त्यांनी मतदार गमावला, मातोश्रीला जी चमक होती ती चमक त्यांनी गमावली, त्यांनी हिंदुत्वाचा वारसा गमावला आणि सगळ्यात महत्त्वाचं, जाहीर सभांमधून उद्धव ठाकरे जी साद घालायचे, माझ्या तमाम हिंदू बंधू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, हे वाक्य म्हणण्याचा अधिकारसुद्धा त्यांनी गमावलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे यांनी बार्गेनिंग पॉवर गमावलेली आहे. पंचवीस वर्षामध्ये जी बार्गेनिंग पॉवर भाजपसोबत असताना त्यांच्याकडे होती ती बार्गेनिंग पॉवर आज उद्धव ठाकरे यांच्याकडे दिसत नाही. उद्धव ठाकरे यांनी विधान केलं होतं की पंचवीस वर्षात आम्ही युतीमध्ये सडलो. गेल्या पाच वर्षांचा जर हिशोब मांडला तर उद्धव ठाकरे यांचं राजकारण सडलेलं दिसतंय आणि याच सडलेल्या राजकारणामुळे उद्धव ठाकरे यांच्या वाट्याला फक्त आणि फक्त हतबलता आलेली दिसते. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.